ओबीसी समाजाच्या जातीनिहाय जनगणनेतील तांत्रिक त्रुटी आणि यूजीसीच्या नव्या अन्यायकारक धोरणाविरोधात नागपुरात सकल ओबीसी महामोर्चाच्या वतीने महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत ओबीसीच्या प्रलंबित मागण्यांसाठी 17 फेब्रुवारी रोजी नागपूर येथील संविधान चौकात भव्य धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जातीनिहाय जनगणनेतील घरसूची प्रश्नावलीमध्ये ओबीसीचा स्पष्ट उल्लेख नाही, त्यांना इतर कॅटेगरीमध्ये ठेवण्यात आले आहे. यामुळे ओबीसी समाजाच्या घटनात्मक हक्कांवर आणि आरक्षणावर भविष्यात गंभीर परिणाम होण्याची शक्यता बैठकीत व्यक्त करण्यात आली. तसेच यूजीसीने आणलेल्या नवीन नियमावलीमुळे जातीच्या आधारावर भेदभाव होण्याची भीती यूजीसीचे माजी अध्यक्ष डॉक्टर सुखदेव थोरात यांनी व्यक्त केली. त्यामुळे एससी, एसटी आणि ओबीसींचा क्लॉज कायम ठेवण्याची मागणी त्यांनी केली. देशात होणाऱ्या जनगणनेत जोपर्यंत ओबीसींची स्पष्ट जनगणना होत नाही, तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षणाचे भवितव्य काय? सरकार ओबीसींवर अन्याय करत असल्याचा आरोप काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केला. यामुळेच जोपर्यंत जनगणनेत ओबीसींचा स्वतंत्र रकाना किंवा स्पष्ट उल्लेख केला जात नाही, तोपर्यंत ओबीसी समाजाने जनगणनेत सहभागी होऊ नये, असे आवाहन काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केले. नागपुरात झालेल्या बैठकीला विदर्भातील प्रमुख ओबीसी संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.